नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi one News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
जादू जंतर मंतरने पैशाचा पाऊस पाडणारी टोळी गजाआड, ओतूर पोलिसांची दमदार कामगिरी, आरोपींना तीन दिवसांची पोलीस कस्टडी. पैशाचा पाऊस पाडतो असे सांगून लोकांची लाखो रुपयांची फसवणूक करणाऱ्या टोळीचा ओतूर पोलिसांकडून पर्दाफाश करण्यात आल्याची माहिती ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांनी दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की ओतूर पोलीस स्टेशन हद्दीत वीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास काही भामट्या इसमांनी जंतर मंतरने पैशांचा पाऊस पाडून देतो असे सांगून फिर्यादी पती पत्नीकडून दोन लाख रुपये उकळून फसवणूक केली होती. याबाबतची तक्रार ओतूर पोलीस स्टेशन येथे सांगून दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सदर इसम हे आणखी दोन इसमांची अशाच प्रकारे ते फसवणूक करणार असल्याचे फिर्यादी यांनी सांगितलं. फिर्यादी यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता ओतूर पोलीस स्टेशन पोलीस पथक व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पुणे ग्रामीणकडील पोलीस पथक यांनी सापळा रचून सदर गुन्ह्यातील आरोपी अरुण लिखरे मुकडे राहणार वसत शेलवली अंबरनाथ तालुका कल्याण जिल्हा ठाणे, गौरव विश्वास शिंदे राहणार निमगाव सावा तालुका जुन्नर जिल्हा पुणे, राजेंद्र पद्माकर भले राहणार मोरोशी तालुका मुरबाड जिल्हा ठाणे, रशीद अहमद शेख राहणार बळेगाव टोकावडा तालुका मुरबाड जिल्हा ठाणे, गुरुनाथ गंगाराम वाघ राहणार खरोड अंबरनाथ तालुका कल्याण जिल्हा ठाणे असे सर्वजण मौजे खोबी तालुका जुन्नर जिल्हा पुणे गावच्या हद्दीत भांगले वस्ती येथे असलेल्या पत्राशेड जवळ पैशाचा पाऊस पाडून देतो असे सांगून विश्वासात घात करून फसवणूक करत असताना रंगेहात मिळून आले. त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी फिर्यादी महिला व तिचे पती यांना पैशाचा पाऊस पाडतो असं सांगून त्यांच्याकडून दोन लाख रुपये रक्कम घेऊन फसवणूक केली असल्याचे त्यांनी कबुली केले. सदर फसवणुकीबाबत फिर्यादी महिला यांनी आदर्श महाराज यांचे सर्व साथीदार यांच्या विरुद्ध ओतूर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली असून फिर्यादीच्या जबाबावरून गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एकोणचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम तीनशे अठरा चार, तीनशे सोळा दोन, एकसष्ट दोन प्रमाणे दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ओतूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे. उपरोक्त आरोपी यांच्याकडून गुन्हा करताना वापरलेले वाहन प्रवासी रिक्षा नंबर एम एच शून्य पाच ई एक्स अठ्ठ्याण्णव एक्केचाळीस हे हस्तगत करण्यात आले. या गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार संदीप लांडे हे करीत आहे. अटक आरोपींना शनिवार दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जुन्नर येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी जुन्नर यांच्या न्यायालयात समक्ष हजर करण्यात आले.
सदर आरोपींची तीन दिवस पोलीस कस्टडी मंजूर करण्यात आली आहे. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल्ल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे, पोलीस हवालदार नामदेव बांबळे, भरत सूर्यवंशी, नदीम तडवी, शंकर कोबल, रोहित बोंबले, अमोल शिंदे, संतोष भोसले, आशिष जगताप, स्थानिक गुन्हे शाखेचे फौजदार दीपक साबळे, अक्षय नवले यांनी केले आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.